बारकी आली.
अगं राहू दे, साडी नेसाय चालली.
Friends, welcome to a new blog. आणि इथे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे गावी. आता ब्लॉग कंटिन्यू करा. आता काहीतरी आता आम्ही चाललेलो आहे आईच्या घरी, म्हणजे माझ्या आजोळी, आजोळीच म्हणायचं ना, माझ्या आईच्या आईच्या घरी असं आम्ही चाललेलो आहे. तर तयारी चाललेली आहे. रेवा इथे आवरते, मी पण आवरते. नवी चाललेलो आहे मांजर्ड्याला, तासगाव मांजर्ड्याला. तर चला.
बऱ्याच वर्षानंतर आई इथे भेटणार होती तिच्या आई वडिलांना आणि म्हणजेच माझ्या आजी आजोबांना. तर आम्ही इथे 40 किलोमीटरचा प्रवास पार करून इकडे मांजर्ड्याला पोहोचलेलो आहे.
का?
गौरी तिकडे दरवाजा बघ बघ, काय काय तिकडे दरवाजा बघ.
बंद करा. बंद आहे, बंद आहे.
चला. सई सई मोठी झाली. बरे आहेत बापू, चालायला येत नाही?
काय आता वयाचं मान आहे. चला.
आई कुठं?
तिकडे गेली.
पायाचे हाडं वाकडी झालेत काय?
वय किती आहे? वय.
काय ओळख म्हणताय?
<laughs>
बारकी आली. आले हे ठेव, ठेव. हे बिस्किट बिस्किट आहे.
बरी आहेस रंगोय? बरी का?
बरीच म्हणायचं आता काय म्हातार झालं.
हा बरं.
तिकडे न्यायचंय ते.
हे कोणाच
हे हेच आहे आर्यन भाग्यश्रीचा मुलगा.
भाग्यश्रीचा.
होय.
हा.
बोलत नव्हतं, बोलतो का?
बोलतोय बोलतोय.
आहे का बरं गाड माझं?
बापूंचे पाय लयच वाकडे झालेत ग.
हा.
पाय लय वाकडे झालेत बापूंचे.
मग झाले तर पाय काय करायचं असं झालं.
हा ना.
न्या लागते पिशवी तिकडे.
पिशवी नेले, दिल्या दिल्या पिशवी तिकडे दिल्या.
राणीला दिले का?
हा दिलंय दिले, तिकडे दिले.
तुमचं कसं बरं आहे?
काय आता म्हातार झालं.
आता काय वय झालं असंच असतं काय आता त्याला काय.
बरं.
वा बरं, काल.
हो, आलं का? चालेल. आणि ते नाताळ आलं ना?
नाही नाही, आता नाही नाही.
बरं.
होता चालते बघ.
माझी मामी. आता आम्ही मामाच्या घरी आलेलो आहे. इथे मुलं खेळत आहेत लहान लहान. या आमच्या मोठ्या मामी आहेत. तर या मामींचं पार्लर आहे तासगावमध्ये. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर यांच्या पार्लरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. इकडे कटिंग, हेअर कटिंग, ब्लाऊज वगैरे शिवून मिळतात. या मामी स्वतः ब्लाऊज वगैरे शिवतात.
त्याच्या ध्यानात राहते. नाही, हिथलं वरचं मांडलंच नाही ग मी. हे आणि हे तेवढं मांडलं.
हे हे आहे मामाचं घर.
हातात हातात.
काय झालंय बोल.
हे आईचे मम्मी पप्पा आहेत.
बस.
हे आहे आमचे बापू, ही आहे रंगवाई.
अगं राहू दे, साडी नेसाय चालले हो.
चपाती.
आता पाहुणे बिवणे आणले का?
नाही नाही, तसलं काय नाही.
ती घेतील का?
नाही, ते घेत नाही आपण.
नाही.
आणलं.
फोटो माझा काढ चांगला.
हा, काढते नंतर, साडी घाल मग नंतर.
यात आहे का नाही?
आहे की, आहे की.
ह्या दोघांचा जवळ उभं राहून एक फोटो काढ.
जेवल्यावर, जेवल्यावर.
हॅलो. हा, उतून जातो. इथं जेवण करते सई आई. चिकनचा रस्सा, सुक्क, भाकरी, भात, कांदा.
त्यापासून बसवलं. पहिलं नव्हतं ना, मग आता हे सगळे नळ वगैरे आहेत ना. पहिलं तर लय पाण्याचं हाल होतं.
होय, पाणी येत नव्हतं.
हा, लय पहिलं पाण्याचं हाल.
2-3 दिवसात एकदा येत.
नाही, आमच्या बापूंचं गुडघं वाकडं कसं झालं पाणी आणून आणून. एवढी मोठी ती घागर तांब्याची, त्याला पाणी बापू आमचं.
आता रोज येतं पाणी?
वडाच्या हिरीवरून, नंतर तिकडे त्या
दोन मुली अशा बसलेल्या आहेत पार्लरमध्ये. ह्या बाळाचं नाव आहे सही, सई, सई. या बाळाचं नाव आहे रेवा. ही तर माहिती आहे तुम्हाला, आमचा छोटा भीम. तर हे असं छोटंसं पार्लर आहे सईचं.
आमच्या पार्लरला नक्की या.
आहे मयुरी, ही आहे सई, ही आहे हिची मम्मी. तर ही आहे सुरजची वाईफ. आणि आम्ही आता सध्या मामींच्या घरी आहे, मोठ्या मामींच्या. आणि हे पार्लर आहे त्यांचं तासगावमध्ये. तर तासगाव मांजर्ड्यामध्ये तुम्ही कधी आलात तर नक्की या पार्लरला भेट द्या. तर ही स्वतः मेकअप वगैरे करते नवरींचे वगैरे. आता आम्ही थोड्या वेळातच निघतो इथून.
दुसरे पाऊल गेला त्याला पण ताकी दिली झाली, त्याला समोर ताकी देते तुला.
फोटो काढ फोटो.
मी फोटो नाही करत.
इथे जेव्हा आपण मांजर्डे तासगावमधून भिलवडीला जाणाऱ्या रस्त्याकडे जातो तेव्हा मस्त असा सनसेट आपल्याला पाहायला मिळतो. आता हे जे अंतर आहे 40 किलोमीटरचं आहे. सुंदर असा सनसेट तुम्ही समोर पाहू शकताय. असं वाटतंय कोकणात आलोय की काय. तर हे रस्ते अगोदर खूप खराब होते, पण आता खूप छान झालेले आहेत. इथे पोचलोय घरी.
आता काढायला लागले.
पुन्हा काढलं तरी चालते.
पुन्हा पण काढते. बोल, बोललेलं रेकॉर्ड होते.
हां. काय काय होईल आता?
काय पण बोल. आता किती बडबडत होतीस.
का? नाही आता नाही, शरद दादा म्हटलं तेवढं शेव काय हे एक तोंडाला लावायचं आमचं.
आता सांगत होते काय काय.
म्हटलं होय म्हटलं. मग गौरीला देऊ का म्हटलं. गौरी म्हटली देऊ का मग मी दे म्हटलं, घेतलं. होय नाही तिकडे प्रार्थना करते. मग तू इथं बसल्या झालं.
अजून काय?
अजून काय आता नाही.
तुमच्या घरी काय चाललंय?
आता कोमल चपात्या करत होती.
भाजी काय आणली?
आणि राहुल आलाय आता. भाजीला काय वांग काय का मटणाचं रस सकाळचं होतं, कोणा सकाळचं होतं. अर्धा किलो आणलं तिनं केलं होतं सकाळचं. आता कशाच केलं मी बघितलं नाही.
का? मग थंडी आहे का? वाजते का थंडी?
थंडी लय वाजते की अंगावर घेऊन झोपलो तुम्ही आता. राहुल म्हटला जा आणि लता मामीची तारका वहिनीची चौशाची इथं देऊन यायचं कॅलेंडर. मग म्हटलं बरं, म्हटलं जाऊन ये जा. बरं म्हटलं जाऊन येतो.
संध्याकाळच्या 6:30 वाजता आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर माझी आत्या जी आहे ती आली होती. ही खूप साधी भोळी आहे, हिला जास्त काही व्यवहार ज्ञान नाही आहे, म्हणजे खूप जुन्या विचारांची आहे आणि कधी घराच्या बाहेर न पडलेली अशी खूप भोळी बाबडी आहे. तर तुम्ही तिचं बोलणं वगैरे ऐकू शकताय. तर अशा प्रकारे आजचा दिवस इथे गेलेला आहे. आज 31st होता. तर येताना मी संध्याकाळी केक आणला होता बाजारामधून.
स्वाती,
ती तिची मैत्रीण ती का ह्याच्यात राहते कोकणमध्ये.
ते रात्रीच्या 12 वाजता रेवा केक कापत आहे. हॅपी न्यू इयर. पण आम्ही लवकरच केक कापत आहे. 12 नाही वाजले अजून, 11:15 झालेत.
ॲडव्हान्समध्ये अर्धा तास कापून घे.
आता झोप आली ना सगळ्यांना. इथं आंटी बसलेल्या आहेत. बस इथं. थांब, गाणं लावते.
मला सापाची.
लाईट लाव.
लाईट लावून हे कशी आहे.
तिकडं आहे ना लो. आणि आता ब्लॉगची आम्ही एंडिंग करतोय. केक कट करून झालेला आहे.
आपला न्यू इयर अर्धा तास झाला आधी. आपला न्यू इयर अर्धा तास आधी झालेला आहे.
Happy new year all of you.
In advance.
बोल.
Happy new year.
Bye.